सर्व विद्यार्थी, हुशार विद्यार्थी माझ्यासोबत जोडलेले आहेत आणि हुशार विद्यार्थ्यांचं आजच्या ऑनलाईन तासिकेमध्ये हार्दिक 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 स्वागत. वागो साईदादा गरड आहेत, संकेत भाऊ मगर आहेत, व्यंकटेशा व्यंकटेशा व्यंकटेश भाऊ फुले आहेत, जान्हवी ताई आहेत, राठोडदादा आहेत, नक्ष भाऊ पालिमकर सुद्धा जोडलेले आहेत सोबत. सर्व हुशार विद्यार्थ्यांची हुशार गँग माझ्यासोबत जोडलेले आहे. तरी आवाज क्लिअर येण्यासाठी है ना, फोन कॅन्सल. सोळंकी ताई आहेत, ठीक आहे. ओके, चला बागो. तर सत्यम भाऊ आहेत. आपला चॅप्टर सुरू आहे कोणता? दशांश अपूर्णांक. दशांश अपूर्णांक हा चॅप्टर आहे, भरपूर महत्त्वाचा चॅप्टर आहे. सगळ्यांना स्क्रीन व्यवस्थित दिसायली का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे दशांश अपूर्णांक नाव व्यवस्थित दिसायले का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे दशांश अपूर्णांक हा नाव आहे, हे व्यवस्थित दिसतंय का? ठीक आहे अभिजित दादा, है ना? ठीक आहे संकेत भाऊ, सगळेजण म्हणतात येस, हो, है ना? आणि वाघ आपण बघत आहोत दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार. दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार, है ना? दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार काय भानगड आहे नेमकी? काल पण गणित बघितले, पण आज थोडेसे डीपमध्ये बघूयात. आज कसे बघूयात? थोडेसे डीपमध्ये बघूयात, म्हणजे हार्ड बघूयात आज, राईट? बाबू, दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार. चला, त्या तासिकेतला प्रश्न पहिला घ्या. प्रश्न पहिला घ्या, दशांश अपूर्णांकाचा गुणाकाराचा. हिरो पिवळा कलर घेतो.
0.05 गुणिले 0.04. कमेंट बॉक्समध्ये सांगा. 0.05 गुणिले 0.04 काय उत्तर येते बाबा? आंसर इसका आएगा तो क्या आएगा? इसका आंसर आएगा तर काय उत्तर येईल याचं? ठीक आहे, सगळेजण म्हणतात सर 0 पॉईंट. बघा, पाचचा पाडा 4 पर्यंत म्हणा. पाचचा टेबल कुठपर्यंत म्हणा? 4 पर्यंत. पाचचा पाडा 4 पर्यंत म्हणा. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 4चा 20, राईट? 5 4चा 20, 5 चौक 20. किती सोडून पॉईंट बघा. 1 2 3 4 जण सोडून पॉईंट. 1 2 3 4 सोडून पॉईंट. इथं 0 0 आहे ना, इकडं सुद्धा 0, राईट? कोणाकोणाचं आलं हे एवढं? अरे काय अवघड आहे का सांगायचं? फक्त गुणाकार केला. कोणाकोणाचा? पाचचा पाडा 4 पर्यंत म्हणला, 5 चौक 20, 5 चौक 20 आणि किती सोडून पॉईंट? इथले 2 जण सोडून पॉईंट आणि इथले 2, 4, 1 2 3 4 सोडून पॉईंट. भोपळा भोपळा भोपळा. ह्याच्यात काय अवघड आहे बाबा? ह्याच्यात काहीच अवघड नाही, ह्याच्यात काही अवघड नाही. तुम्ही म्हणले असा दुसरा प्रश्न द्या, मी म्हणलं ठीक आहे, असा दुसरा प्रश्न घ्या. 0.08 गुणिले 0.9. सांगा कमेंट बॉक्समध्ये उत्तर. पहिल्यांदा उत्तर कोणाचं येते बघूयात. उत्तर एकदम पहिल्यांदा कोणाचं येते बघूयात. एकदम पहिल्यांदा, एकदम पहिल्यांदा उत्तर कोणाचं येते तर बघूयात. मी थोडीशी स्क्रीन बघायला कोणती चांगली दिसते आज. करून घ्या अजून.
हे दिसतंय, ठीक आहे. मागलचा भाग दिसतोय थोडासा, ठीक आहे. त्याला काय करायचं आपलं, पण व्यवस्थित दिसते, राईट? बघा इकडे बघा, 0.08, 0.08 गुणिले 0.9 9 है ना? काय दिसायले मागं कपाट, ठीक आहे, दिसू द्या, काय अडचण नाही, एकच आहे ते. 8 9 72, 8 9 72, ठीक आहे. 8 9 72, 8 9 72, 8चा पाडा 9 पर्यंत म्हणला, 8 9 72, 8चा पाडा 9 पर्यंत म्हणला, राईट? 8चा पाडा कुठपर्यंत म्हणला? 9 पर्यंत. 8चा पाडा 9 पर्यंत म्हणल्यावर बघा, 8 9 72, 8 9 72, 8 9 72, 8 9 72, 8 9 72. नाही कळालं? 8चा पाडा 9 पर्यंत म्हणा, 8 9 72, 8 9 72. अरे बाबा, 8चा पाडा 9 पर्यंत म्हणला, 8 9 72 आलं, ठीक आहे. किती सोडून पॉईंट लक्ष द्या, पॉईंट किती सोडून बघा. इथला एक जण सोडून पॉईंट दिदे, इथला एक जण सोडून पॉईंट आहे आणि इथले दोन जण सोडून पॉईंट आहे. इथला एक जण सोडून आहे, इकडं बघा, इथला एक जण सोडून पॉईंट आहे आणि इथले दोन जण आहेत. मग सगळे मिळून किती झाले? इथला एक जण सोडून पॉईंट आणि इथले दोन जण, तीन जण सोडून, 1 2 3 जण सोडून पॉईंट. इथं काही नसतं म्हणजे भोपळा, इथं पण भोपळा. उत्तर आलं 0.0072. <laughs> सोपं आहे, है ना? एवढं अवघड नाही. हसू नका, हसू नका रे बाबा. चला बाबा, प्रश्न तिसरा देऊ काय? प्रश्न तिसरा दिल्यावर कोण धिंगाणा करते बघूया.
है ना? प्रश्न तिसरा है ना? प्रश्न तिसरा व्यवस्थित दिसायले का? श्यामराव, श्यामरावचे छोटे बंधू रामराव व्यवस्थित दिसायले का सांगा, है ना? श्यामराव, रामराव, दत्तराव. आमच्या गावामध्ये आमच्या शेजारी एका माणसाचं नाव होतं खोबराजी. काय नाव आहे? खोबराजी. आता खोबराजी नाव म्हणल्यावर थोडंसं हसू येते आपल्याला. खोबरं है ना, खारी खोबरं है ना. आणि खोबराजी नाव बरोबर आहे. आ वाघ हो. आता जर एखाद्या माणसाला म्हणलं तुझ्या पोराचं नाव खोबराजी ठेवी, ते किती मारेन आपल्याला. खोबराजी नाव आताच्या काळात, आताच्या काळातले नाव कोणते? श्याम, सवरचंद्र श्याम, सँडी है ना रे, सन्नी, जॅक, आपले जॉन, बरोबर आहे सुमित भाऊ है ना, नक्ष, नक्ष है ना रे, बरोबर आहे असे नाव आहे. प्रश्न तिसरा, 1.5 गुणिले 4. कमेंट बॉक्समध्ये फास्ट उत्तर कोण पाठवते? 1.4 गुणिले 1.5 गुणिले 4. बन्नी, बन्नी सुद्धा नाव आहे. अरे दिसत नाही काय, माघारी गेले पोर. नेटवर्क नाही काय? नेटवर्क काही अडचण आली तर मला पटकन सांग रे. दिसत नाही, दिसत नाही, काय काय कार्यकर्ते है ना. 1.5 गुणिले 4 काय उत्तर येते? अरे एवढे कमी कसं काय झाले कार्यकर्ते? 1.5 गुणिले 4, 1.5 गुणिले 4 है ना. मग 15चा पाढा 4 पर्यंत म्हणा ना, एवढं काय अवघड आहे? 15चा टेबल 4 पर्यंत म्हणा. 15 1 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60 है ना. 15 चौक 60. 15चा पाढा 4 पर्यंत म्हणला, 15चा पाढा 4 पर्यंत म्हणला. 15 1 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60. 15 1 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60.
मग 60 किती सोडून पॉईंट? इथं तर काहीच नाही. एक अंक उजवीकडून एक अंक सोडून पॉईंट, उजवीकडून एक अंक सोडून, एक अंक सोडून पॉईंट. 6.0 म्हणजेच उत्तर आलं 6. 6.0 म्हणजे उत्तर किती आलं? 6. 6.0 म्हणजे उत्तर किती आलं? 6. ए काय अवघड आहे का? 15 चौक 60, 15 चौक 60, 15 फोरचा 60, 15 फोरचा 60, 15 फोरचा 60, 15 फोरचा 60 है ना? आणि एक सोडून पॉईंट. आवाज येत नाही का? ते मायक्रोफोन डबल एकदा मायक्रोफोन पण लावतो, जेणेकरून आवाज क्लिअर येईल, सॉफ्ट येईल आवाज, एकदम सॉफ्ट येईल, सॉफ्ट एकदम. कोणाला आवाज येत नसला तर सॉफ्ट येईल. वाघ हो. प्रश्न चौथ्याकडे वळूयात आपण. आणि प्रश्न चौथा 1.08 गुणिले 2. चला, आणि काय उत्तर येते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. थांबा थोडंसं, आवाज.